गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्राणायामाची ही साधना. प्राण म्हणजे मारत, मारत म्हणजे हनुमान. श्वासाची ही साधना आणि श्वास म्हणजेच प्राण आणि प्राण म्हणजेच जीवन. जोपर्यंत श्वास आपल्या सोबत आहे तोपर्यंत आपण जिवंत आहोत. एकदा का बाहेर गेलेला हा श्वास पुन्हा आत गेला नाही की लोक म्हणतात की तो गेला, तो आला कुठून होता, तो गेला कुठे, तो कशा करता आला होता. या गोष्टींचं अतिशय सांगोपांग विचार करणं म्हणजेच अध्यात्म शास्त्र. आणि हे शास्त्र आहे. This is science, this is science beyond science, and this is the science of transformation. Transformation from brute to man, man to good man and good man to God. असं हे ट्रान्सफॉर्मेशन सगळ्यांमध्येच घडतं का? सगळ्यांमध्येच चालू आहे, सगळ्यांमध्येच चालू आहे. आपण सुद्धा, आपल्याला असं वाटतं की आपण या मनुष्य देहात, समजा मी चार जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला जन्माला आलो, याच्या आधी मी कुठे होतो? याच्या आधी मी मनुष्यच असेल, पण एक एक योनी कोटी कोटी फेरा. मी नक्कीच चांगला मनुष्य असलो पाहिजे, तुम्ही नक्कीच चांगले मनुष्य असले पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला ब्रह्मज्ञानाबद्दल काय निर्माण झाली? जिज्ञासा. आणि ते प्राप्त करून घेण्यासाठी आपण काहीतरी तर प्रयत्न केला ना, काहीतरी तर प्रयत्न केला. आता तुम्ही इथे येतात न बोलवता, न बोलवता तुम्ही इथे येतात म्हणजे तुम्ही काहीतरी प्रयत्न करतात. कशासाठी? ब्रह्मज्ञान ग्रहण करण्यासाठी. जे सद्गुरू असतात ते ब्रह्मज्ञान देण्याचं कार्य करतात. आणि हे जे ब्रह्मज्ञान आहे ना, शीश दिए ज्ञान मिले तो भी सस्ता ज्ञान, इतकं अमूल्य आणि अनमोल असं हे ब्रह्मज्ञान आहे स्वतःला जाणून घेण्याचं. पण याची किंमत होऊ शकत नाही आणि म्हणून सद्गुरू आपल्याला ते फुकटच देतात, फुकटच देतात. पण त्याच्यासाठी त्या शिष्याचं तेवढं समर्पण असावं लागतं. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. आणि सद्गुरू तुमचं तन घेतात का? नाही, त्यांना काही गरज नसते त्याची. मन घेतात का? नाही, त्याचीही त्यांना आवश्यकता नसते. पण ते मनाला भगवंताच्या चरणाशी जोडण्याचं कार्य करतात. आणि धन, धन घेतात का? धनाचीही त्यांना काही आवश्यकता नसते, कारण ते निरपेक्ष असतात, निरपेक्ष असतात. जे सद्गुरू धनासाठी ब्रह्मज्ञान विकतात ते अर्धवट समजावे. खूप मोठं स्टेटमेंट आहे. जे सद्गुरू धनासाठी ब्रह्मज्ञान विकतात ते अर्धवट समजावे. पण जगात असेही लोक आहेत काय की त्यांनी त्यांचं सर्वस्व भगवंताच्या चरणाशी समर्पित करून टाकलेलं आहे आणि संसार असेल, त्यांचं घरदार असेल, त्यांचा जमीन जुबला असेल, सगळ्याच्या सगळं, जसं तुकाराम महाराजांनी त्यांचं सर्वस्व भगवंताला समर्पित करून टाकलं. आणि जेव्हा ते भगवंताला समर्पित करून टाकतात आणि ब्रह्मज्ञानी हो होतात त्यावेळेस त्यांना फक्त एकच जाणीव होते की आता उरलो उपकारापुरता. त्यांना सगळं प्राप्त होऊन जातं, त्यांना अखंड आनंद प्राप्त होऊन जातो. नाहीतर दोन वेळचं खायला न मिळणारे तुकाराम महाराज असं म्हणू शकत नाही. काय? आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, असा अखंड आनंद त्यांना प्राप्त झाला. म्हणून भौतिक जीवनात दारिद्र्य असूनही दोन वेळा पोट भरायची त्यांची वाणवा होती आणि अशी परिस्थिती असूनही ते म्हणतात की आनंदाच्या डोही आनंद तरंग. बघा, असा खरा साधू असतो, असा खरा सद्गुरू असतो की जो भौतिक जीवन ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी, अशा पद्धतीने जीवन यापन करतो. पण त्यांचं जे भौतिक जीवन आहे, त्यांचा जो संसार आहे, त्याच्या संसाराला लागणाऱ्या ज्या भौतिक गरजा आहेत ते त्याच्यासाठी शिष्यांवर अवलंबून असतात. पण शिष्यांपुढे हात पसरवतात का? कधीच नाही. जो प्राप्त है वही पर्याप्त है. ज्याने जेवढं दिलं, पान फूल फळ याच्यावरच ते त्यांचं जीवन अखंड जीवन समृद्ध करून टाकतात. कोण काय देतय हे ते कधीच बघत नाहीत. ते काय बघतात? काय बघतात? हे देण्यामागचा त्याचा भाव किती शुद्ध आहे. भाव बळे आकळे येरवी नाकळे. शिष्याने म्हणावं की तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. पण तुम्हाला सांगतो, खऱ्या सद्गुरूला यापैकी कशाचीही आवश्यकता नसते, कारण तो निरपेक्ष असतो, निरपेक्ष असतो. त्याचं जे शिष्यावरचं जे प्रेम आहे ते निर्मळ असतं, ते निरागस असतं, ते निरपेक्ष असतं. असं निर्मळता, निरागसता आणि निरपेक्षतेच्या कसोटीवर तावून सुलाखून जाणून घेणं तोच खरा सद्गुरू. पाणी पिओ छान के, सद्गुरू करो जान के. तर या तीन कसोटींवर तो सद्गुरू पास झाला पाहिजे की त्याचं आपल्यावरचं जे प्रेम आहे ते निर्मळ आहे का, ते निरागस आहे का पाच वर्षाच्या मुलासारखं, आणि ते निरपेक्ष आहे का. या तीन फिल्टर मधून जो गेला तो सद्गुरू.
या तीन फिल्टर मधून जो गेला तो सद्गुरू. आणि शिष्याने काय सद्गुरूची पारख करावी, शिष्याने काय सद्गुरूची पारख करावी? हे ही जी जिज्ञासा आहे, ही जी जिज्ञासा आहे ती उपजतच उपजतच अंगात असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही जर तुमच्या आजूबाजूला जर जनता बघितली तर नव्याण्णव टक्के लोक बद्ध आहेत. बद्ध बद्ध म्हणजे काय? भय, आहार, मैथून आणि निद्रा याच्या पलीकडे त्यांची बुद्धीच नाही. कारण तुम्हाला सांगतो, हे शरीर, भौतिक शरीर, त्यांचं मन आणि आत्मा या तिघांना ते सेपरेट सेपरेट बघू शकत नाही. त्यांना काय वाटतं, हे शरीर म्हणजेच मी आहे आणि त्याच्या पलीकडे माझं मन आहे, त्याचा कधी विचार नाही करत. त्याच्या पलीकडे माझा शुद्ध नित्य बुद्ध आत्मा आहे की जो हे शरीर सोडून निघून जाणार आहे. हे सत्य आहे, हे सगळ्यांना धदांत दिसतं, पण मानत नाही, स्वीकारत नाही. आणि या वेड्या जगाने ते स्वीकारू नये म्हणून स्मशानभूमी कुठे बांधलेली आहे? गावाच्या बाहेर. लोकांनी स्वीकारू नये. लोकांना असं वाटावं की हे शरीर म्हणजेच मी आहे आणि जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंतच मी आहे. अरे नाही, मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंतचा हा प्रवास आहे, आमिबापासून तर बुद्धत्वापर्यंतचा हा प्रवास आहे आणि हा प्रवास चालूच आहे. पण सद्गुरूच्या कृपेने या प्रवासाला स्पीड प्राप्त होतो. स्पीड. भौतिक जीवनात समृद्धी पाहिजे ना, भौतिक जीवनात दुःख, दारिद्र्य, निराशा कशाला पाहिजे, कशाला पाहिजे? जर तुम्ही सद्गुरू केला तर तुम्हाला तुमच्या भौतिक जीवनात समृद्धी पाहिजेच पाहिजे, पाहिजेच पाहिजे. आणि ती समृद्धी देण्याची गॅरंटी देते की ही साधना. मानसिक जीवनात शांतता पाहिजेच आहे, नाहीतर तुमच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आणि ह्या प्रॉपर्टीवरती कोर्ट केस चालू आहे आणि बहीण हक्क सोडत नाहीये आणि मग तिने कोर्टात केस टाकलेली आहे आणि तिचे पोरं आपल्याला रोज येऊन धमक्या देत आहेत. याच्याने काही होऊ शकत नाही. आपल्या शेजारीच बघा, प्रज्ञेच्या शेजारी कितीही समृद्धी असली तरी मानसिक शांतता आहे का? विषय समजतोय का मी काय तुम्हाला म्हणतोय? हा, भौतिक जीवनात समृद्धी पाहिजेच, पण मानसिक मानसिक शांतते शिवाय नको, मानसिक शांतते शिवाय नको. आणि एवढं असलं, आता तुम्ही म्हणाल की माझ्या जीवनात जेवढं पाहिजे तेवढं माझ्याकडे आहे, माझ्या मान-, मानसिक जीवनात पण शांतता आहे, मग आता मला काय काय पाहिजे? तुम्ही तर असंही म्हणतात की जो प्राप्त है वो पर्याप्त है. आणि माझं एक छोटंसं पोरगं आहे, छान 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 मस्त ते भाषण पाठ करतं, ते भाषण पाठ करतं, ज्यावेळेस म्हणून दाखवतं त्यावेळेस माझ्या मनाला आनंद होतो. ते मस्त माझ्याकडे पिझ्झा मागतं, रविवार आहे आज पप्पा चला चला आज पिझ्झा खायला जाऊ. मग मला मलाही आनंद वाटतो त्याला द्यायला. तो म्हणतो पप्पा पप्पा मला अभ्यास करायचा आहे, मला अभ्यास करण्याकरता स्टडी टेबल पाहिजे, पप्पा मला अं, फुटबॉल खेळायला स्टड्स पाहिजेत. आणि एका त्याला स्टड्स मिळालेत, त्याला पिझ्झा मिळाला का त्याला काय मिळाला?
आनंद. आणि हा आनंद तात्पुरता आहे. पिझ्झा संपला, पिझ्झा संपला, आईस्क्रीम संपलं का दुसऱ्या दिवस म्हणतो घसा दुखतोय पप्पा, पोट दुखतंय पप्पा, मळमळ होते. का? जंक फूड खाऊ नको सांगितलं होतं ना तुला. विषय समजतो का तुम्हाला? हा खंडित आनंद आहे, भौतिक जीवनातला खंडित आनंद आहे. आणि एक बाप म्हणून मुलाच्या सर्व इच्छा पूर्ण करणं हे बापाचं कर्तव्य आहे. ते पूर्ण करताना बापालाही आनंद होतो आणि त्या मुलालाही आनंद होतो. पण हा आनंद कसा आहे? खंडित आनंद आहे, तात्पुरता आनंद आहे. ब्रह्म सत्य जगत मिथ्या, हे शंकराचार्यांनी जे ब्रह्मज्ञान सांगितलं त्याच्यावर सामान्य माणसाचा विश्वास बसत नाही. ब्रह्म सत्य आहे, ठीक आहे, असेल बाबा, मी काही ब्रह्म बघितलेलं नाहीये, पण जगत मिथ्या कसं काय म्हणू? कारण जेव्हा पिझ्झा खातो माझ्या पोरावरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला आनंद होतो ना. माझ्या पोराला स्टड्स घेऊन दिलेत की त्या तो ज्या पद्धतीने ते फुटबॉल खेळायला जातो आणि शायनिंग मारतो ते बघून मला आनंद होतो ना. स्टडी टेबलवर बसून ज्यावेळेस तो अभ्यास करतो आणि पप्पा आता मला एक लॅम्प पण घेऊन द्या, मला इथं खूप मूड येतो बरं का अभ्यास करायला, असं जेव्हा तो म्हणतो त्यावेळेस आनंद होतो ना एका बापाला. पण हा आनंद खंडित आहे, तेवढ्या पुरता झाला आणि संपला. अध्यात्म आपल्याला अखंड आनंद देतं. विषय समजला का? अध्यात्म आपल्याला समृद्धी देतं, अध्यात्म आपल्याला मानसिक शांतता देतं, अध्यात्म आपल्याला अखंड आनंद देतं. या जीवनातला जो आनंद आहे हा खंडित आनंद आहे. आणि असा अखंड आनंदाच्या धनी होण्यासाठी जिवंत सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. हे ब्रह्मज्ञान गीतेमध्ये पण आहे, हे ब्रह्मज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये पण आहे, हे ब्रह्मज्ञान एकनाथांच्या एकनाथी भागवतात पण आहे, दासबोधात पण आहे. पण ते मृत ज्ञान आहे. मृत मृत म्हणजे काय? प्रेत असतं, प्रेत, त्याच्यात आत्मा असतो का? नाही. प्रेतामध्ये आणि जिवंत व्यक्तीमध्ये जो फरक असतो अगदी तसंच ग्रंथांमध्ये आणि जिवंत सद्गुरूमध्ये फरक असतो. हे जिवंत सद्गुरूमध्ये लाईव्ह मास्टर असतात, त्यांच्यात जीवन असतं, त्यांनी या चैतन्याच्या मार्गावर चालून बुद्धत्वाला ते प्राप्त झालेले असतात. आणि म्हणून जीवनातल्या छोट्या मोठ्या ट्रान्झॅक्शन्स मध्ये आणि ट्रान्सफॉर्मेशन्स मध्ये त्यांना त्याचा डिटेल, त्याची अनुभूती असते. पण गीता जी लिहिली गेली ती महाभारतात युद्धाच्या काळात सांगितली गेली, नंतर कोणी लिहिली असेल देव जाणे. समजतंय का तुम्हाला? ती फक्त सांगितली गेली होती, लिहिली कोणी? प्रश्नचिन्ह.
ओके, नंतर पुढे नंतर पुढे ज्ञानेश्वरी ही लिहिली गेली तेराव्या शतकात ज्ञानोबा माऊलींनी. त्यांनी त्यावेळच्या उदाहरणाप्रमाणे, त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे ते ब्रह्मज्ञान प्रतिपादित केलं. पण जो जिवंत सद्गुरू असतो तो आत्ता आत्ता वर्तमानात असतो आणि आत्ताच्या जगात आत्ताच्या जगात ब्रह्मज्ञानाचं ऍप्लिकेशन वेगळं आहे. आता अठराव्या शतकात जर कोणी सांगितलं असतं की मी अमेरिकेतल्या व्यक्तीशी मोबाईलवर बोलू शकतो आणि व्हिडिओ कॉलने त्यांना बघू पण शकतो, अठराव्या शतकात इंग्र इंग्लंडच्या राणीला इकडे भारतात काय चालू आहे हे त्यावेळेस कसं कळायचं माहिती का? टेलिग्रामच्या माध्यमातून कळायचं. अठराव्या शतक जाऊ द्या, एकोणाव्या शतकात टेलिग्रामच्या माध्यमातून की आज इथं इथं महात्मा गांधींनी उपोषण केलेलं आहे, असं असं अं, बाबू गेनू मरून गेलेला आहे, स्वातंत्र्याची चळवळ, चले जावची चळवळ इकडे भारतात चालू झालेली आहे. त्यावेळेस व्हिडिओ कॉल नव्हते. विषय समजतोय मी काय म्हणतोय? त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. मग त्यावेळेस ब्रह्मज्ञान नव्हतं का? त्यावेळेस पण ब्रह्मज्ञान होतं. आजची परिस्थिती वेगळी आहे, आज पण ब्रह्मज्ञान आहे. पण ते प्रतिपादित करण्यासाठी प्रतिपादित करण्यासाठीची जी भाषा आहे, आता संस्कृत एकेकाळी आपल्याकडे आपली स्वतःची भाषा होती आणि मी जर तुमच्या समोर संस्कृतमध्ये बोलायला लागलो तर विषय समजतोय का तुम्हाला? समजणार पण नाही, मला बोलता पण येणार नाही. संस्कृतचं मराठी झालं, मराठीचं हिंदी झालं, आता इंग्लिश झालं. या जसं हे ट्रान्सफॉर्मेशन होतं काळानुरूप, जसं आपल्या भावना व्यक्त करण्याचं भाषा सुद्धा बदलून जाते. तर मला तुम्ही सांगा, त्यावेळची उदाहरणं जर मी आज द्यायला लागलो तर आजच्या लोकांना पटतील का? नाही पटणार. आणि म्हणून आज आत्ता लाईव्ह जिवंत सद्गुरू ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या माध्यमातून आजच्या परिस्थितीतलं ब्रह्मज्ञान जाणून घेणं आणि आपल्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणणं. हे मी का सांगतोय? आधी केले आणि मग सांगितले. मी या ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि माझ्या जीवनात समृद्धी प्राप्त झाली, माझ्या जीवनात मानसिक शांतता प्राप्त झाली, माझ्या मला अखंड आनंद प्राप्त झाला. मग भौतिक जीवनातला जो खंडित आनंद आहे तो सोडून द्यायचा का? अरे नाही, दोनशे टक्के आयुष्य जगा, भौतिक जीवन पण त्याच कार्यक्षमतेने जगा आणि आध्यात्मिक जीवनात जीवनातील प्रगतीचा अनुभव घ्या. असा हा आपला चैतन्याचा मार्ग आहे. असाच एक शिष्य होता, असाच एक शिष्य होता. त्याला क्युरिओसिटी होती. क्युरिओसिटी म्हणजे काय? जिज्ञासा, की चला माणसं मरतात कस काय, ऑटोमॅटिक असतो अध्यात्माकडे आकर्षित झाला. दुर्दैवाने त्याच्या जीवनात कोणी सद्गुरू आला नाही.
कोणी सद्गुरू आला नाही. मग त्यांनी काय केलं, ज्ञानेश्वरी सारखा एक ग्रंथ वाचला. ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथात प्रतिपादित केलंय की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला शरण जाऊनच तुम्ही ब्रह्मज्ञान आत्मसात केलं पाहिजे. आणि मग त्याने ठरवलं आपल्याला सद्गुरूकडे जायचं, सद्गुरू शोधायचा. सद्गुरू शोधायला गेला, एका सद्गुरूकडे गेला, त्याने उपवास करायला सांगितला. त्याने काय करायला सांगितलं, गुरुवार कर म्हणे तो, गुरुवार आणि सोमवार. याने पाच वर्ष उपवास केला. पाच वर्ष उपवास केला, त्याच्या जीवनात काही विशेष त्याला बदल दिसला नाही, उलट पाच किलो वजन कमी होऊन गेलं. त्याचा काही खरं नाही, दुसरा गुरु शोधला पाहिजे. त्याने लगेच दुसरा गुरु बदलला. दुसरीकडे त्याने सांगितलं की मला अध्यात्माचं ज्ञान पाहिजे, मला तुम्ही काय सांगाल, काय मार्गदर्शन करणार, मी ऑलरेडी पाच वर्ष वाया घालवले माझ्या जीवनाचे, मला काहीच प्राप्त झालं नाही, मला तर काही भगवंत भेटला नाही. त्या गुरुने सांगितलं मग देतो ना मी तुला, ही माझी फीस दे आपण. अरे याच्याने नाही भेटत, यज्ञ करायला लागेल, यज्ञ. ठीक आहे, त्याची फीस दिली आणि यज्ञ केले, यज्ञ केले. यज्ञ करून आता भेटेल का? नाही, कुठे भेटला? यज्ञ करून पण भेटला नाही. मग त्याने तो पण गुरु बदलला, तो तिसऱ्या गुरुकडे गेला आणि तिसऱ्या गुरुला सांगितलं की मला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, मला सत्य जाणून घ्यायचं आहे, मला तुम्ही मी उपवास तपास केले, मी यज्ञ केले, मला तर काही भगवंत दिसला नाही. तिसऱ्या गुरुने सांगितलं अरे त्याच्याने नाही होत, ही माझी फीस भर, ही माझी फीस भर, मी तुला क्रियायोग शिकवतो. मग त्याने क्रियायोग शिकवला, योगा शिकवला, योगा प्राणायाम शिकवला. प्राणायाम केला, एक दोन महिने प्राणायाम केला, फासफूस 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 केलं, कुठे काय अनुभूती. आणि तो म्हणे नाही बुवा, काय तुमच्या तिथं पण मला काय भगवंत भेटला नाही. अरे मग आता काय करायचं? गेला चौथ्याकडे, चौथ्याकडे गेला, चौथ्याने सांगितलं हे अरे याच्याने थोडे होतं, चल माझ्या बरोबर केदारनाथला जाऊ, मस्तपैकी बद्रीनाथला जाऊ, जाणं येणं पण मस्त होतं, खाणं पिणं पण व्यवस्थित होतं आणि भगवंताचं दर्शन पण होतं. या यज्ञ याग उपवास तपासाने काय होत नाही, चल माझ्या बरोबर तीर्थाटनाला. तो तीर्थाटन करून आला, सगळं तीर्थाटन पण करून आला, भगवंत काही भेटला नाही. शेवटी त्याचा विश्वास त्याला असा झाला की भगवंत वगैरे असे काही चिन्ह नसते आणि हे सगळं ग्रंथांमध्ये जे लिहिलेलं आहे ना हे खोटं आहे, असं त्याचं कन्क्लुजन झालं. थोडेसे चार पाच वर्ष गेले आणि त्याला कुठून तरी माहिती मिळाली की अहो ते एक आपल्या गावाच्या तिकडे एक फकीर राहतात, फकीर, ते खूप ब्रह्मज्ञानी आहेत, ते खूप ब्रह्मज्ञानी आहेत आणि ते खरंच भगवंताची प्राप्त करू त्यांना त्यांच्यामुळे अनेक लोकांना भगवंताची प्राप्ती झालेली म्हणे. आता याला वाटलं की एक शेवटचा प्रयत्न करून बघावा. शेवटचा प्रयत्न करण्याकरता तो त्या फकीराकडे गेला. आणि पंडितामध्ये आणि फकीरामध्ये फरक असतो बरं का. पंडित जे ब्रह्मज्ञान देतात ना ते तर्कसंगत असतं, आणि फकीर जे असतात ना त्यांना काही देणं घेणं नसतं, ते मदमस्त असतात. आणि आपल्याला सामान्य माणसाला फकीर कसे वाटतात? सर्किट, सर्किटच वाटतात ते. काय करतील, काय बोलतील आणि काय सांगतील, सहज बोलणे हा उपदेश. ते ब्रह्मज्ञानी असतात पण ते निरपेक्ष असतात. माझ्याकडे भरपूर भक्तांनी यावं आणि मला दान दक्षिणा अर्पण करावी याचा सुद्धा मोह त्यांना नसतो, आणि म्हणून ते फकीर असतात. सर ब्रह्मज्ञानी असतात पण सर्किट असतात, सामान्य माणसाला सर्किट वाटतात. हा त्यांच्याकडे गेला, त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगितलं की तुमचं खूप नाव ऐकलंय म्हणे, तुम्ही देवाची भगवंताची प्राप्ती करून देतात. <laughs> फकीर फक्त हसला. त्याच्या त्याच्या मदमस्त मौला मौला होता तो, तो फक्त हसला. अरे भगवंताची प्राप्ती करून देणारा मी कोण? तो तर सगळ्यांना प्राप्तच आहे. त्याला काही समजलं नाही, याला काही समजलं नाही. तो म्हणे बघा मी ऑलरेडी खूप थकलेलो आहे, ऑलरेडी मी उपवास तपास केलेत, मी यज्ञयाग केलेत, मी प्राणायाम योगा केला, मी तीर्थाटनाला गेलो, पण मला काही भगवंत भेटला नाही. तुम्ही भगवंत भेटण्याची गॅरंटी देत असाल तरच मी इथं थांबतो, नाही तर मला तुमच्या बरोबर टाइमपास करायची इच्छा नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं फकीराला. फकीर परत हसला आणि त्याच्याजवळ ती एक तारा होता ना, तो एक तारा वाजवला. अहो महाराज मी काय बोलतोय कळतंय का तुम्हाला? गॅरंटी देता का गॅरंटी? ते म्हणे हो, एक हजार एक टक्के गॅरंटी देतो म्हणे, तुला मी भगवंताची प्राप्ती करून देणार म्हणजे देणार, पण माझी एक अट आहे मित्रा. अट? अहो मी काय काय अटी पूर्ण केल्यात म्हणे. पाच वर्ष उपवास केले माहिती का मी, गुरुवार पाच वर्ष उपवास केला आणि यज्ञ केला महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, प्राणायाम केला, मी तीर्थाटन केलं, तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे, फक्त मला भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे. त्या फकीराने सांगितलं माझी अट तेवढी पुन्हा पूर्ण कर, छोटीच आहे म्हणे, काही मोठी नाहीये, तर तुला मी भगवंताची प्राप्ती करून देईल. सांगा तुमची अट काय? काय नाही म्हणे, मला पाणी भरून घ्यायचंय, पाणी भरल्यानंतर मी तुला भगवंताची प्राप्ती करून देईल. हा इतक्या लवकर? पण एक अट आहे म्हणे, मी जेव्हा पाणी भरत असेल, पाणी भरताना तू तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. जर तू तोंडातून शब्द काढला विषय संपला. आता याला वाटलं तू पाणी भरतोय, विहिरीवरून भर, नदीवरून भर, मला काय घेणं देणं पडलंय आणि मी कशाला बोलू तुझ्याशी, फक्त एवढाच विषय आहे ना की पाणी भरून झाल्यानंतर तू मला भगवंताचं दर्शन घडवणार. तो म्हणे हा एक हजार एक टक्के घडवणार. ठीक आहे म्हणे, मी काहीच बोलणार नाही.
याने घेतली बादली, जवळच विहीर होती, बादली घेतली, दोर होता आणि ती बादली टाकली. आता एकदम बादली कशी टाकतात माहिती ना, बादलीतून त्या विहिरीतून पाणी जर काढायचं असेल तर अगदी ती बादली खडखड खडखड खड आवाज येते, गच्च असं दोन वेळा हलवून बघावं लागतं जेणेकरून ती बादली गच्च भरते. बुडबुड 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 आवाज आला आणि ती बादली त्याने वर उचलली, वर उचलली, तिच्यात पाणीच नव्हतं. का पाणी नव्हतं? कारण त्या बादलीला खाली बुडच नव्हतं, त्या बादलीला बुड नव्हतं, रिकामीच बादली वर आली. यांनी परत बादली टाकली खाली, यांनी परत बादली टाकली, परत तीच ऍक्शन केली, खडखड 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 डुब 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 आवाज आला आणि पुन्हा वर बादली काढली, बादलीमध्ये एक थेंबर पण पाणी नाही. आता याला कळलं, या शिष्याला कळलं की हा याला काही येत नाही फकीरला, हा फकीर आपल्या बरोबर पॉलिटिक्स करतोय, याचा अर्थ बादली कधीच भरणार नाही आणि हा आपल्याला कधीच भगवंताची प्राप्ती करून देणार नाही. तिसऱ्यांदा त्यांनी बादली टाकली आणि तिसऱ्यांदा काढली. आता याचा पेशन्स सम संपला. कुणाचा पेशन्स संपला? त्या शिष्याचा, तो जो आला होता भगवत प्राप्ती करून द्यायला, त्याचा पेशन्स, त्याचा संयम सुटला आणि तो म्हटला, ओ महाराज, ओ साहेब, तुम्ही काय आम्हाला वेडं समजतायत का? तुम्ही काय चालवलं हे? तुम्ही ही खाली बूड नसलेली बादली तुम्ही टाकतायत आणि पाणी भरण्याचा प्रयत्न करतायत, असं तर तुम्ही कल्पांती सुद्धा वर पा एक बादली भरून पाणी निघणार नाही. त्या बादलीला बुड कुठे? बुड सर्किट. महाराज, विषय संपला, विषय संपला. अरे तीन वेळा मी बादल्या टाकल्या, चौथ्या वेळा बादली टाकली, अजून थोडासा पेशन्स ठेवला असता तर आता चौथ्या झाल्यानंतर मला काय अक्कल नाही का? मला समजत नाही बिनबुडाच्या बादलीने पाणी येणार नाही, मला माहिती आहे बिनबुडाच्या पाणी येणार नाही, पण चौथ्यांदा जी मी बादली टाकली, चौथ्यांदा टाकली असती तर मी तुला भगवंताची, तू जर तोपर्यंत बोलला नसता तर मी तुला भगवंताची प्राप्ती करून दिली असती. तू नियम तोडला, चल निघ, चालता हो, निघ इथून लगेच निघ, नाही तर काठी बघितली का माझी हातातली, हाकलून दिला, डायरेक्ट हाकलून दिला. आता घरी गेल्यानंतर याने विचार केला की यार महाराज सांग बरोबर सांगत होते, महाराज मला काय सम त्यांना काय समजत नव्हतं का, त्याच्या मागे पण काहीतरी रहस्य असेल आणि माझ्या माझाच पेशन्स राहिला नाही. तीनच तीनच वेळा त्यांनी येडापणा केला आणि मी लगेच त्याला टोकलं. मी जर बोललो नसतो तर मला नक्की भगवंताची प्राप्ती झाली असती. दुसऱ्या दिवशी आला, दुसऱ्या दिवशी आला त्या फकीराच्या झोपडीच्या दरवाजावरच बसून राहिला. सकाळी सकाळी बाहेर आल्या आल्या फकीराला म्हटला, महाराज मला माफ करा, माझ्याकडनं खूप चूक झाली, चूक झाली आणि म्हणून काल मी तुमचा शब्द पाळू नाही शकलो, मी बोललो, मी चुकलो, पण तुम्ही दयाळू आहात, तुम्ही मला माफ करा आणि तुम्ही मला अजून एक संधी द्या, मी भगवंताची प्राप्ती करण्यासाठी आतुर आहे.
आता हे साधू संन्यासी जे असतात ना, यांच्या दया दयेचे सागर असतात. आणि त्यांनी त्याला सांगितलं, अरे बाबा, तू भगवंताची प्राप्ती उपवासाने पण होऊ शकते, उप यज्ञयागाने पण होऊ शकते, अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण संयम ठेवला पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. ती नसल्यामुळे आजपर्यंत तुला त्या गोष्टीची अनुभूती आली नाही. तू ब्रह्मज्ञानी आहेसच, पण संयमाचा अभाव असल्यामुळे, श्रद्धा आणि सबुरीचा अभाव असल्यामुळे तुला आजपर्यंत तो समजला नाही, तुला तो प्राप्त झाला नाही. त्याला प्राप्त करून घेण्यासाठी तू जी साधना करतोस या साधनेमध्ये संयम आवश्यक आहे, संयम आवश्यक आहे. नीतीने आणि धर्माने साधना, सेवा आणि सत्संग. साधना म्हणजे क्रियायोग, म्हणजे कर्म मार्ग. सेवा म्हणजे ज्ञान मार्ग, चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. आणि सगळ्यात शेवटी सत्संग म्हणजे समर्पण, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. असा साधना सेवा सत्संगाचा म्हणजे आपला चैतन्याचा मार्ग आपल्या सद्गुरु परंपरेतून आपल्याला प्राप्त झालेला आहे. अशा साधनेच्या आणि चैतन्याच्या मार्गावर श्रद्धेने सबुरीने तुम्ही चलावं आणि तुम्हाला तुमचं आयुष्य संयमित, तुमच्या आयुष्यात संयम ह्या गोष्टीचा आविर्भाव व्हावा, संयमा संयम या गुणाचा आविर्भाव व्हावा. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.